कोपरगावमध्ये वाढलेली गुन्हेगारी आणि अवैध धंदे तात्काळ बंद व्हावे, गोळीबार प्रकरणातील जखमीने नावे घेतलेल्या इसमांवर गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हे गटाच्या वतीने आज सकाळपासून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक नजीक आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली होती. मात्र DYSP Shirish वमने यांनी दिलेल्या ठोस आश्वासनानंतर सायंकाळच्या सुमारास सदर उपोषण मागे घेण्यात आले आहे. दरम्यान यावेळी DYSP Shirish वमने, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी विवेक कोल्हे व उपोषणकर्त्यांशी सविस्तर चर्चा केली. त्यानंतर DYSP Shirish वमने यांच्या ठोस आश्वासनानंतर सदर उपोषण मागे घेण्यात आले आहे. यावेळी उपोषणकर्त्यांनी DYSP Shirish वमने यांना निवेदन दिले आहे. या प्रसंगी कोल्हे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निश्चितपणाने उपोषण करते दत्ताभाऊ काले असतील, बबलू शेठ वाणी असतील, संदीपजी देवकर असतील, विनोदजी राक्षे असतील आणि विजूभाऊ आढाव असतील, या सगळ्यांनी या ठिकाणी अमरण उपोषण त्या ठिकाणी निवेदन देऊन बसले होते आणि ते सकाळपासनं या ठिकाणी उपोषण स्थळी बसलेले असताना आज DYSP साहेब वमने साहेब यांनी आत्ताच येऊन त्यांच्या असलेल्या मागण्यांचं निवेदन स्वीकारून आणि आश्वासित केलेलं आहे की मागणीप्रमाणे आम्ही कारवाई करू. या ठिकाणी ज्या ज्या तक्रारी आलेल्या आहे त्याचं सर्व आम्ही निवारण करू असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि त्याच्यामुळं आता उपोषणकर्त्यांनी ते उपोषण सोडलेलं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की आम्ही 19 तारखेला झालेल्या गोळीबारीनंतर 21 तारखेला निवेदन दिलं होतं. निवेदनानंतर आम्हाला आश्वासित करण्यात आलं होतं की आम्ही योग्य ती कारवाई करू. आता त्याला 10 दिवस उलटून देखील कारवाई न केल्यामुळं या ठिकाणी हे सर्वजण बसलेले आहे. काल परवा काहींनी पत्रकार परिषद घेऊन उलटा चोर कोतवाल को डाटे अशी परिस्थिती दिसून आली. ज्यांच्या आमदारांच्या शहर अध्यक्षाच्या पुतण्याच त्या ठिकाणी आर्म्स ॲक्ट खाली ठाण्या इथं त्या ठिकाणी अटक झालेली होती किंवा केस झालेली होती. त्याचप्रमाणे दिवसभरात हे ज्यावेळेस या ठिकाणी उपोषणाला बसले तसे अनेक सर्वसामान्य नागरिक अक्षरशः तक्रारींचा पाढा घेऊन या ठिकाणी आले. चेन स्नॅचिंगचे प्रकार माझ्यामध्ये आपल्यातले काही लोकांनी 3 महिन्यापूर्वी बातमी लावली होती, चेहरा दिसतोय अनेकांना, तो कुठं राहतो याची देखील कल्पना आहे, तरी देखील 3 महिन्यात 1.5 तोळे सोनं त्या महिलेचं चोरी गेलं होतं, तरी अद्याप तपास लागलेला नाही. काही महिन्यांपूर्वी बस स्टँडवर चोरीला गेला. असे अनेक सर्वसामान्य तक्रारीचे पाढा या ठिकाणी घेऊन आले होते. कुठली कारवाई त्याच्यावर झालेली नाही आहे. 18-17 वर्षाचे युवक त्या ठिकाणी गुन्ह्यामध्ये आढळून येत आहे. काल देखील आपल्याच इथे एक गावठी कट्टा त्या ठिकाणी सापडला गेला. काही महिन्यांपूर्वी त्या ठिकाणी गुन्ह्याच्या आरोपामध्ये आत असलेले युवक सुटले, ते काल परवा नाशिक येथील चोरीच्या आरोपामध्ये दरोड्यात पुन्हा अटकले गेले. असं सातत्याने गेल्या 4-5 वर्षामध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे. कुठंतरी लोकप्रतिनिधींचा वचक त्या ठिकाणी नाही, कुठंतरी सारवासारव करण्याचा प्रयत्न कार्यकर्ते केविलवाणी करता आहे. अजूनही लोकप्रतिनिधींनी या गोष्टींवर भ्रष्ट शब्द काढलेला नाही. त्यांच्या स्वतःच्या पक्षाचे पदाधिकारी त्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये अडकलेले असताना ही कारवाई नसली होत. ज्यांची गोळीबार ज्यांच्यावर झाली त्यांना 5 गोळ्या मारण्यात आल्या, 3 गोळ्या लागल्या, 2 कमरेला, 1 छातीला. जेव्हा एखादा माणूस मरण्याच्या दारावर असतो तो खोटं बोलत नसतो. त्यांनी मरण्याच्या दारात असताना त्यांनी व्हिडिओ काढून त्या ठिकाणी सांगितलं की इतर आमदाराचे PA आणि आमदाराचे त्यांना पाठबळ आहे, त्याच्यामुळे यांनी माझ्यावर ही गोळीबार केल्याचा अशा स्वरूपाचा काहीतरी आरोप त्या ठिकाणी केलं. सदर व्यक्ती अजूनही त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे असं आम्हाला कळतंय. त्यांचं इंस्टाग्राम अकाउंट ज्याच्यावर त्यांनी व्हिडिओ टाकले तेही देखील डिलीट झालेले आहे. आणि म्हणून कुठंतरी दबाव तंत्र टाकून खऱ्या गुन्हेगाराला वाचवता का काय अशी शंका या सगळ्यांमध्ये निर्माण झाली आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे उपोषणाला बसले होते. एक चांगली बाब आहे, प्रशासनाने कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता जनतेच्या आवाजाला ऐकलेला आहे. लोकशाहीचा विजय झालेला आहे असं मी एका दृष्टिकोनातून म्हणतो, कारण की त्यांनी आश्वासित केलेलं आहे की ह्या निवेदनामध्ये दिल्याप्रमाणे आमदारांच्या स्वीय सहाय्यकावर किंवा आमदारांवर किंवा इतर कोणावरही गंभीर स्वरूपाचे जे काही आरोप झालेले आहे त्याची सखोल चौकशी करू असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. त्याबद्दल मी DYSP वमने साहेब असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांचेही देखील आभार मानतो. पण निपक्षपणे या चौकशी व्हावी हीच सर्वसामान्य कोपरगावकरांच्या वतीने मी विनंती करतो. धन्यवाद.
आश्वासन पोलीस प्रशासनाने पूर्ण केलं नाही दिलेलं वेळात, तर पुढची तुमची काय भूमिका असणार आहे?
निश्चितपणाने उपोषणकर्त्यांशी चर्चा करून ते पुढची निवेदन ठरवतील, परंतु चक्री चालू आहे. शाळेचे कॉलेजचे मुलं त्या चक्री खेळायला जाता, लाखोचा अपहार त्या ठिकाणी होतो आहे. कुत्ता गोळी ती खाल्ल्याने, गांजा पिल्याने 8 महिन्यापूर्वी मर्डर झालेला आहे तिथं. त्याच्यामुळे या सगळ्या घटना बघता ही कोपरगावची संस्कृती नाही. याच्यात कुठलंही राजकारण आम्ही आणू इच्छित नाही. कोपरगावची युवा, कोपरगावची पुढची पिढी घडवली पाहिजे, याच्या करता सगळ्यांनी संयुक्त प्रयत्न केला पाहिजे. हा एक चांगला भावना असल्या कारणास्तव आज व्यापारी महासंघ, काका कोयटे साहेब असतील किंवा विजू शेठ बंब ज्येष्ठ नागरिक मंच असतील, राजेंद्र डागा असतील किंवा सुधीर डागा असतील किंवा इतर त्यांचे सहकारी असतील व्यापाऱ्यांचे, सगळ्यांनी आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. एवढंच नव्हे तर राजकीय पक्ष RPI असतील, शिवसेना असतील, दोन्ही गट असतील शिवसेनेचे किंवा त्या ठिकाणी बसपा असेल, या सगळ्यांनीच या चांगल्या एक सामाजिक कार्यासाठी या ठिकाणी पाठबळ दिल्याचं दिसून आलं आहे. मी या निमित्ताने त्या सगळ्या कोपरगावकरांचं देखील विशेष आभार मानू इच्छितो की त्यांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद या उपोषणकर्त्यांना दिला. धन्यवाद.
उपोषणकर्त्यांनी पोलीस दलाकडे काही मागण्या केलेल्या होत्या. कोपरगाव शहरात 19 तारखेला जी गोळीबाराची घटना घडली त्याच्या अनुषंगाने त्यांनी कोपरगाव शहरातील अवैध धंद्यांबाबत हे जे उपोषण केले होते त्या अनुषंगाने आमची त्यांच्याशी चर्चा झाली. त्या चर्चेच्या अनुषंगाने आम्ही त्यांना आश्वस्त केलेलं आहे. या आमच्या आश्वासनानंतर उपोषणकर्त्यांनी त्यांचे उपोषण मागे घेत आहोत असे सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने आता पुढील कारवाई आपण पोलीस स्टेशनच्या माध्यमातून तसेच माझ्या ऑफिसकडून कोपरगावमधील ज्या काही तक्रारी असतील आणि जे निवेदनातील मुद्दे असतील त्याच्या अनुषंगाने आम्ही कारवाई करणार आहोत.